आज जिल्हाधिकारी यांची आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांची भेट घेऊन जिल्हा कृषी अधीक्षक आणि DDR सहकार विभागाचे यांच्यासोबत दोन प्रमुख विषयावर आज त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला बाब लक्षामध्ये आणून दिली. नंबर 1 की जिल्हा कृषी अधीक्षक यांच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा की जो कापसाचा पीक विम्याचा अग्रिम 25% रक्कम दिल्यानंतर पुढच्या 75% किंवा जे काही पीक कापणी प्रात्यक्षिकानंतर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्या संदर्भात काय कार्यवाही केली, तर त्या ठिकाणी सांगण्यात आलं की कुठलंही मंडळ जिल्ह्यातलं बसलेलं नाही आहे आणि म्हणून कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन या शेतकऱ्यांना उंबरठा उत्पन्नाच्या अनुषंगाने जे नुकसान त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं असताना मिळत नाही, या बाबीवर त्या ठिकाणी लक्षामध्ये आली. ही बाब गंभीर आहे, त्यामुळे या निकषामध्ये काय बदल करता येईल ही बाब लक्षामध्ये येते, नंबर 1. आणि नंबर 2 की कापूस उत्पादक शेतकरी की ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली होती, जिल्हा तक्रार समितीचे अध्यक्ष कलेक्टर यांनी त्या सगळ्या शेतकऱ्यांची जवळजवळ 7,000 शेतकऱ्यांचा प्रस्ताव देखील पाठवला होता राज्याला, परंतु राज्याच्या समितीकडून शेतकऱ्यांचा प्रीमियमच कंपनीकडनं घेण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. आम्ही यांना परत विनंती केली की आपण पाठवा, ते क्लेम परत जिवंत करा आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्या. तिसरा मुद्दा जो होता मोसंबी आणि लिंबूवर्गीय शेतकऱ्यांचा, जवळजवळ 3400 शेतकरी ज्यांचा क्लेम सेटल करायचा राहिला होता, त्याही सूचना दिल्या, तात्काळ त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे. आणि चौथा, एप्रिलच्या आणि मेच्या या निवडणुकीच्या धामधुमीत सगळे आम्ही होतो, परंतु त्यामध्ये स्कायमॅटच्या डेटा थ्रू जास्तीत जास्त टेम्परेचर किती दिवस राहिलेल्या त्यामध्ये 75% मंडळ सहभागी होत आहेत, त्या सगळ्यांना जो परतावा आहे तो दिला गेला पाहिजे. आणि त्याही सूचना आपण त्यांना दिल्या आहे की माझ्या 75% मंडळ जे केळीचे पात्र होत आहेत त्यांचाही प्रस्ताव देऊन त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या संदर्भात सूचना आम्ही केल्या. या शेती आणि कृषीविषयक बाबीच्या पलीकडे जाऊन जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एक अत्यंत गंभीर बाब लक्षामध्ये येते की नंबर 1, अनिष्ट तफावतमधल्या 776 सोसायटीपैकी जवळजवळ 500 संस्था त्या ठिकाणी आहेत, त्यातल्या 50 लाखाच्या वर 291 संस्था आहेत. या शेतकऱ्यांना आज कर्ज जिल्हा बँक देत नाही आहे सोसायट्यांच्या माध्यमातून. परिणामस्वरूप आत्महत्येच्या या सगळ्या गर्तामध्ये त्या ठिकाणी जातो की काय हा प्रश्न, ती परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून आम्ही गांभीर्य लक्षामध्ये आणून दिलं की जिल्हा बँकेने एक समिती तयार करा, भाग भांडवल आणि याच्यातून त्याला बाहेर काढण्यासाठीचा निर्णय घ्या. नंबर 2 की ATMच्या नावाने मॅनेजमेंटचा ठराव नसताना जिल्हा बँकेने जवळजवळ 200-200 रुपयाच्या वर 1.5 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांकडनं करोडो रुपये जमा केले आणि प्रत्यक्षात ATM कुठे सुरू आहे तो यांचे कुठे ATM नाही आहे, म्हणजे करोडो रुपयाच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मागच्या 2 वर्षामध्ये 1800 रुपये प्रति शेतकऱ्यांचं कर्ज वितरित करताना डिडक्ट करून घेतले पैसे 1800 रुपये पीक विम्याच्या नावाने, मात्र ते पीक विमा कंपनीला दिले नाही आहे आणि शेतकऱ्यांकडनं वसूल पण करून घेतले. म्हणजे शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर लुटण्याचं काम जिल्हा बँकेच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आम्ही सूचना दिल्या DDRला. तात्काळ या निवडणुकीनंतर आम्ही सहकार सचिव, सहकार कमिशनर, सहकार मंत्री यांना भेट घेऊन जिल्हा बँकेचा हा मनमानीपणा, खरं पाहिलं तर सगळे संचालक जे निवडून दिलेले आहेत ते शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष न देता राजकारणात मस्त आहे, वेगळं आहे. पण दुर्दैवाने आपण जर बघितलं त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावाने पीक विम्याचे 1800 रुपये कपात केलेले असतील, ATMच्या माध्यमातून त्या ठिकाणी 200-234 रुपये कट केलेला पैसा असेल. तिसरा, खरं तर कापूस जसा 31 मार्चला टेन्युअर संपतो, जसा लिंबू, केळी या फळांना वेगवेगळ्या पद्धतीने या पिकांना त्या ठिकाणी रिकव्हरीचे क्लॉज आहे, परंतु जिल्हा बँक 1 एप्रिलपासूनच थकीत म्हणून वसुली करायला लागतं, ती रक्कम मोठ्या प्रमाणात आहे. अनिश्चित तफावतीचं कारण आपण जर बघितलं, ज्या वेळेस कर्ज माफी करण्यात आली, इफेक्ट दिलायला तारखेच्या नंतर 1-1.5 वर्षामध्ये पैसे खात्यात आले, म्हणजे 1.5-1.5 वर्षाचा व्याजाचा पूर्ण बर्डन जिल्हा बँकेने सोसायटीकडनं वसूल केला आहे. त्यामुळे जिल्हा बँकेची अकाउंटिंग सिस्टीम, व्याज आकारणी सिस्टीम, संस्थेला त्या ठिकाणी अनिश्चित तफावत टाकण्यामध्ये यांची सिस्टीम कशी जबाबदार आहे ह्या पण बाब त्या ठिकाणी गांभीर्याने लक्षामध्ये येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एका बाजूला सहकार टिकला पाहिजे म्हणून घोषणा आणि भाषणे केली जातात, पण प्रत्यक्षात जिल्हा बँकेच्या संचालकांचं विशेषतः मी पुन्हा आरोप करेल, गिरीश महाजन साहेब तोडफोड करायला वेळ देतात, हां, यांना पैसे देऊन या सगळ्या संचालकांना फोडून संचालक चेअरमन करायला गोड वाटतं, बोंब कोण पाडेल तिथे. आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे, याला तोडा याला फोडा, सत्ता आणा, नेते म्हणून घ्यायला कौतुक वाटतं, पण तिथे कोण जबाबदारी पार पाडेल. जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या 2-2.25 लाख शेतकऱ्यांना फसवण्याचं पाप गिरीश महाजन तुम्ही करताय ते लक्षामध्ये घ्या. आणि आचारसंहितेनंतर या सगळ्या शेतकऱ्यांना, या संस्थेच्या चेअरमन संचालकांना, या सचिवांना घेऊन जिल्हा बँकेच्या संदर्भात मोठं आंदोलन आम्ही उभारणार आहोत, जेणेकरून जी लूट आहे ती थांबवली गेली पाहिजे, जे लुटलं आहे तो परतावा परत दिला गेला पाहिजे, आणि 3 की सहकार टिकला पाहिजे, अन्यथा अमित शहांच्या विचाराला काळं फासणारा त्या ठिकाणी कोण असेल ते गिरीश महाजन साहेब आहेत, ही बाब जिल्ह्याच्या लक्षामध्ये येते. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशील राहून आम्ही त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये पावलं टाकणार आहोत. कलेक्टर साहेबांना, DDR, सहकार विभागाचे प्रमुख आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांना आज आम्ही निवेदन देऊन सूचना दिल्या आहेत.
दुसरीकडे असं पण चर्चा होते की ह्या जळगाव लोकसभेमध्ये इतिहास घडेल आणि जागा जळगाव ठाकरे गटात जिंकणार दादा. तुम्हाला काय वाटतं त्याचं मत?
नाही, महाविकास आघाडीच्या माध्यमातून नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य, खरं तर एक हे जनआंदोलन झालं होतं, त्यामध्ये युवा, माता भगिनी, शेतकरी, तरुण सगळ्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि त्या माध्यमातून शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निश्चित परिवर्तन होऊन जळगावात एक नवीन पर्व सुरू होईल हा विश्वास आम्हाला आहे.
तर 400 पारचा नारा दिला होता, जळगावात 5-5 लाखांच्या लीडच्या घोषणा होता, मात्र तेवढं मतदान सुद्धा त्या आता तालुक्यात मंत्र्यांच्या तालुक्यांमध्ये झालेलं नाही.
मग याचं उत्तर घ्या ना त्यांच्याकडून आता तुम्ही. मग अबकी लाख 5 लाख पार, एका एका तालुक्यात 1 लाखाचा लीड देणारे आता काय करतील हे 4 तारखेला दिसेल आपल्याला. त्यामुळे लोकांना काहीतरी भूलथापा द्यायच्या, त्यांना कळतंय पायाखालची वाळूनही पराभूत होतंय, कळतंय. फक्त बाजूला धुळे दिंडोरी निवडणुका चालू आहेत तिकडे नको आता इम्पॅक्ट जायला, पण लोकांना ऑलरेडी कळालं आहे इम्पॅक्ट काय, तिकडे काय व्हायचं ते होणारच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मतदार राजाने लोकशाहीच्या या उत्सव नाही तर महोत्सवामध्ये अत्यंत उत्साहाने भाग घेऊन एक प्रामाणिकपणे सज्जन शक्ती सक्रिय होऊन बदल करण्यासाठी मतदान केलेलं आहे आणि तो बदल होईल.
प्रशासनाने मतदान जागृतीवर लाखो रुपये खर्च केले, लाखो पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीची जनजागृती केली, मात्र रामदेववाडीची जी घटना घडली त्या ठिकाणी त्या पूर्ण गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. आता मतदानाचा हक्क हा सगळ्यात महत्त्वाचा हक्क मानला जातो. असं असताना पण ही बाब कुठल्याही मंत्र्याने असेल किंवा प्रशासनाने गांभीर्याने घेतलेली नाही दादा. आणि तिथे जी घटना घडलेली आहे, निष्पाप लोकांचा जीव गेला आहे, मात्र कुठलीच कारवाई होताना दिसत नाही अजून.
ही बाब अत्यंत खेदाची आहे. आम्ही SP आणि त्या संदर्भात पोलीस विभागाला देखील सूचना दिल्या आहेत. गावात जाऊन स्वतः मी, आमचे संपर्कमंत्री सावंत साहेब, आमचे सर्व नेते पदाधिकारी आम्ही जाऊन गावकऱ्यांना देखील त्या ठिकाणी सांगितलं होतं की राजकारणाचा भाग नको, पण आपण आपला अधिकार त्या ठिकाणी बजवा, नंबर 1. पण मला असं वाटतं की याला जबाबदार कोण असेल तर पुन्हा जे मंत्री या मॅटरला त्या गुन्हे दाखल न करता त्यांना संरक्षण देत आहेत. मला असं वाटतं की कोण एका निष्पाप कुटुंबातले तीन तीन लहान मुलं जी आपण देवाची फुलं म्हणतो, एक त्यांची माता की जी आशा म्हणून एक पोटाची खळगी भरत असताना मुलांना शिकवत होती, अशा चारींना चिरडून टाकलं जातं आणि दुर्दैवाने हे मंत्री त्याच्यावर कार्यवाही करत नाही. गाडीत बसलेले लोक जे नशेमध्ये होते त्यांच्यावर नावं येऊ देत नाही, त्यांना मुंबईला शिफ्ट करतात, त्यांना संरक्षण देतात. याचा अर्थ गरिबांना जीव नाही का हो, गरिबांना न्याय नाही का हो? श्रीमंताची मुलं आहेत आणि गरिबाची कोण मग? मला असं वाटतं की या सगळ्या संदर्भात या मंत्र्यांना जिल्ह्यातली जनता हाही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्यांना असं वाटतंय कोणी बघणार नाही, कोणाच्या लक्षामध्ये येत नाही, पण अत्यंत खेदजनक ही बाब आहे की संबंधित जे जे कोणी त्यामध्ये होते, राजकारण होता कामा नये. आम्ही म्हणत नाही खोटे गुन्हे करा, खोटे नावं टाका, पण जे होते नशेमध्ये असतील, दारूमध्ये असतील, त्या गांजा चरस जे काय आढळले त्या सगळ्या संदर्भात योग्य ती कारवाई झाली पाहिजे. पण पोलीस प्रशासन दबावात आहे, मग कोण दबाव आणते पोलीस प्रशासन? आणि मी प्रशासनालाही सूचना देईल की आपण या पुढाऱ्यांच्या हातचे बावले होऊ नका, कारण की हे यांच्या हातचे जर बावले झाले तर मात्र आम्ही शिवसेना त्याही बाबतीमध्ये ठरवलं आहे की त्या कुटुंबियांना त्या गावाला आधार द्यायचा. पण खेद याचा आहे की ते मतदानाच्या प्रक्रियेपासून दूर राहिले, ही प्रशासनाची आणि त्या मंत्र्यांचं हे त्या ठिकाणी पाप आहे असं मला वाटतं.
दादा, ज्या दिवशी घटना घडली, ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे
जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम जिल्हा बँकेच्या माध्यमातून होते. खरं जिल्हा बँक ही दिलासा देणारी बँक आहे, पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या ATMच्या नावाने, पीक विम्याच्या नावाने, व्याजाच्या आकारणीच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना कर्ज न देण्याच्या माध्यमातून असेल, रिस्ट्रक्चरिंग ज्याला पुनर्गठन म्हणतो, दुष्काळाच्या परिस्थितीत करण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या बाबीकडे दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसतंय. आणि म्हणून या सगळ्या बाबीकडे त्यांनी वेळेत लक्ष घातलं तर बरं, अन्यथा शेतकरी जर पेटला ना, निकालातून तर दिसेलच, पण निकालाच्या राजकारणाच्या पलीकडे त्याच्या आयुष्याशी खेळण्याचं पाप जे करतायत हे मात्र कुठेही फेडू शकणार नाही. ही आज हा इशारा मी या माध्यमातून देतोय.
दादा जामनेरच्या शेतकऱ्या म्हणजे जामनेरचे शेतकरी ते तुम्हाला कॉल केलेला आहे काही समस्या संदर्भात?
दादा तीन तीन
नाही, खरं आहे, मला जामनेर तालुक्यातून देखील फोन येत आहेत, जिल्हाभरातला शेतकरी त्या ठिकाणी आहेत. पुनर्गठन करून त्याला मूळ प्रवाहात ठेवून त्याला कर्जाच्या त्या दायऱ्यामध्ये आणून त्याला आत्महत्येपासून प्रवृत्त केलं पाहिजे होतं, पण दुर्दैवाने इकडे चेअरमनचा मुलगा अय्याशी करत लोकांचे जीव घेतोय. आमच्या बंजारा समाजा मुलांना त्या ठिकाणी उडतो आपण बघितलं. आता ठीक आहे, चुकला तो चुकला, गुन्हेगाराला जात नाही, श्रीमंत नाही, बाप नाही, गरीब नाही, पण त्यावर कारवाई करण्याच्या ऐवजी हे मंत्री त्याला पाठीमागे घालण्यामध्ये व्यस्त आहेत. दुसरी बाब, त्या शेतकऱ्यांच्या नावाने 1400 रुपये तुम्ही एका बाजूला वसुली करतात, डिडक्ट करतात कंपल्सरी, पीक विमा कंपनीला भरत नाही. मग नक्की शेतकऱ्यांना लुटणारे हे जे संचालक चेअरमन कोण आणि याला आश्रय कोणाचा आहे? गिरीश महाजन, तुमचा आश्रय यांना, तुम्ही यांना बसवलं या पदावर. त्यामुळे 1400 रुपये 2 लाख प्रमाणे जर आपण हिशोब केला, 20-20, 25-25, 30-30 कोटी रुपये आपण वसूल केले, परत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मात्र पीक विमा कंपनीला दिले नाही. ATMच्या नावाने 2-3 ATM जिल्ह्यात सुरू आहे, आपले ATM सुरू नाही आणि 150-150, 200-200, 225 रुपये आपण घेतात. 1 रुपयाचा विम्याच्यासाठी 26 रुपये आपण आकारले, म्हणजे 25 रुपये कोणाच्या घरात गेले? आज 25-25 लाख, 2.5-2.5 लाख शेतकऱ्यांचा 25-25 रुपये, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये बिचारा शेतकऱ्याला लुटलं जातं आहे. आणि मात्र आता आम्ही हे सगळं सहन करणार नाही. ही बाब ज्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांमध्ये जातोय, ज्यावेळेस मी भूमिका घेऊन बाहेर पडतोय, त्यावेळेस शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत आहे. म्हणून शिवसेना येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आक्रमकपणे पावलं टाकेल आणि जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लुटणाऱ्या या टोळीला मात्र शिवसेना शांत बसू देणार नाही.
दादा तीन मंत्री आहे, सहा.
की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, पण आपण थोडे संवेदनशील व्हा. कुठून आली ही तुमच्या अंगी ही सगळी झुंडशाही, कुठून एवढी गुर्मी तुमच्यामध्ये येते, कोण तुम्हाला हे सगळं एवढं आपण ज्याला म्हणतो की असंवेदनशील तुम्ही होत आहेत, कुणी केलं एवढं निगरगट्ट? थोडं संवेदनशील व्हा आणि या सगळ्या प्रकाश या बाबीवर लक्ष घाला.
आता एकीकडे बघायला गेला, ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या 2 दिवस आधी गावकऱ्यांनी प्रशासनाला निवेदन दिलं होतं व सूचना दिलं होतं की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही निवेदनद्वारा मतदान करण्याची इच्छा करणार आहात, पण मात्र कुठेही प्रशासनानं लक्ष घातलं नाही आणि 1307 लोकांचं मतदान झालेलं नाही.
ही बाब गंभीर आहे, मी मगाशी बोललो, त्याच्यावर परत बोलायची गरज नाही. ही बाब गंभीर आहे. प्रशासनाने देखील त्यावर कारवाई केली असती तर त्या गावकऱ्यांनी मतदान केलं असतं. मंत्र्यांनी देखील रात्री 2-2ला जाऊन त्या आरोपींना बाहेर काढून मुंबईला जाण्यासाठीचं पाप केलं.
तेच त्याऐवजी जर उचित कारवाई केली असती तर गावकऱ्यांनी मतदान केलं असतं. गावकऱ्यांची मागणी तीच होती की जे व्यक्ती आम्ही डोळ्यांनी बघितले, व्हिडिओज आहे, फोटोज आहे, सगळ्या गावकऱ्यांनी बघितलं त्या ठिकाणी, आणि त्या सगळ्यांना मग श्रीमंतांची मुलं म्हणून त्यांना पलायन केलं गेलं आणि आरोपी कोणीतरी दुसरं दाखवण्याचा जो प्रयत्न होतोय, या संतापातून त्या गावकऱ्यांनी मतदान केले. त्यामुळे लोकशाहीचा खून करण्याचं काम हे मंत्री करतायत. आमच्या भटक्या विमुक्त मग बंजारा, त्या ठिकाणी धनगर किंवा जे कोणी आमचे गोरगरीब आहे यांच्यावर अन्याय करण्याचं काम हे मंत्री करतायत. त्यामुळे हा प्रचंड संताप त्या ठिकाणी होतोय.
ठीक आहे. आणि गुन्हा जो होता हा 24 तासानंतर दाखल केला, याच्या मागचं कारण काय वाटतं आपल्याला?
तिथे पण अज्ञात आरोपी असं म्हटलं होतं.
आणि काय आहे की गृहमंत्र्यांचं सध्या जे आपल्या जिल्ह्यातले गिरीश महाजन जे आहेत ते कान आणि डोळे आहेत. ते डोळे मिटून बसले आहेत, ते कान बंद करून बसले. त्यांचे कान मोठे मात्र ऐकायलाच येत नाही त्यांना. डोळे त्या ठिकाणी मात्र फिजिकली फिट सांगता पण त्यांना दिसतच नाही आहे. आणि असा एका प्रकारे गृहमंत्र्यांचे डोळे आणि कान असलेला मंत्रीच जर जिल्ह्याला त्या ठिकाणी न्याय आणि डोळे आणि कानाच्या माध्यमातून ऐकत त्याला ऐकून नसेल जात आर्त हाक गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, मग या अन्यायग्रस्तांची, तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे. त्यामुळे जिल्हा पूर्णपणे जवळून बघतोय की कोण आमच्या जीवाशी खेळतंय, कोण आमच्या भावनांशी खेळतंय, कोण आम्हाला.
अशा पद्धतीने थट्टा होते का असं वाटतंय का तुम्हाला?
मला तेच म्हणायचं, या सगळ्या लुटारू गँगचा म्होरक्या गिरीश महाजन यांना मला प्रश्न विचारायचा आहे, यांना जाब विचारायचा आहे. तुम्ही जिल्हा बँकेवर तोडफोड करून सत्ता बसवली ना, तर तुम्ही या सगळ्या बाबीकडे का लक्ष देत नाही? किती बैठका आपण घेतल्यात, किती बाबी संदर्भ आपण केलं? साधा अनिष्ट तफावतला सत्ताधारी संचालक मग रोहिणी खडसे असतील, किशोर आबा असतील, चिमणाबा असतील, अमोल पाटील असतील, या सगळ्यांनी पत्र दिले की त्या संस्थामार्फत वाटप करा. म्हणजे संचालकांचं पण ऐकत नाही आहे, नक्की कोणाचं ऐकतायत, कुणाच्या सांगण्यावरून बँक चालते, शेतकऱ्याला लुटण्याचं पाप का करताय तुम्ही? मात्र हे सगळं शिवसेना सहन करणार नाही. त्यामुळे हा इशारा मी आज त्यांना देतोय.
दादा, मतदानाची टक्केवारी पार पडलेली आहे.